सोलापूर शहर अध्यक्ष विधानसभा काँग्रेस पक्षाचे उमेदवारी मोची समाजाला मिळावी, देवेंद्र भंडारे. आगामी 2024 मध्ये होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यातील 249 सोलापूर शहरमध्ये विधानसभेची उमेदवारी काँग्रेस पक्षाकडून मोची समाजाला मिळावी याकरता मोची समाजाचे जिल्हाध्यक्ष देवेंद्र भंडारे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस प्रेमी मोची समाज बांधव व विभागीय अध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. सदर बैठकीत काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळावी याकरता माजी केंद्रीय गृहमंत्री माननीय सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणितीताई शिंदे, प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले या सर्वांना शिष्टमंडळाद्वारे भेट घेऊन उमेदवारीची मागणी करणार आहे, असा एकमतानं निर्णय करण्यात आलाय. यावेळी माजी महापौर संजय हेमगड्डी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव प्राध्यापक नरसिंह आसादे, सोलापूर शहर काँग्रेस कार्याध्यक्ष हणमंतू सायबोळू, सोलापूर शहर युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष अंबादास बाबा करगुळे, युवक अध्यक्ष रतिकांत कमलापुरे, माजी नगरसेवक सिद्धराम अट्टेलूर, परिवहन माजी सभापती बसवराजू म्हेत्रे, general secretary Siddharam Kamati, Congress committee B block अध्यक्ष बाबूराव म्हेत्रे, उपाध्यक्ष दिनेश म्हेत्रे, नागनाथ कासोलकर, बाबू बिटे, शिक्षण मंडळ माजी सदस्य यल्लप्पा बुगले, विभागीय अध्यक्ष करेप्पा जंगम, विजय मरेड्डी, शिवराम जंगले, अर्जुन साळवे, ईश्वर म्हेत्रे, काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष नागेश म्हेत्रे, अंबादास नाटेकर, नरसिंग म्हेत्रे आदी उपस्थित होते.
कारण काय झालं आहे, तेव्हा शिंदे साहेबांना काही लोक गेले ते भेटायला, तर साहेबांनी त्यांना थेट विचारलं, तुम्ही फॉर्म भरला का? त्याला फॉर्म भरला, मग नंतर चर्चा केली. मग असं आपलं सगळे आपण गेलो 3 तारखेला की तुम्ही फॉर्मच भरला नाही तर तुम्ही मला कसं काय म्हणता? म्हणण्याचं माझी विनंती आहे की जे जे इच्छुक असतील आपल्या समाजातून त्यांनी फॉर्म पहिला भरावे, पण नंतर आपण 3 तारखेला जाऊन त्यांना भेटलं तर बरं होईल. म्हणजे अजून तिथं आपला कमीपणा किंवा आपण फॉर्मच घेतला नाही, फॉर्मच भरले नाही, तुम्ही कशाला मागतो, त्यापेक्षा आपण फॉर्म भरून आपण थांबणारच आहे तर मागं पुढं करायचं कशाला, माझं एक विनंती आहे. आणि आपण मोची समाज काँग्रेस पक्षाला एवढं मोठं त्याग आहे, सगळ्या समाजाचे आमदार झाले, मोची समाजचाच आमदार नाही, ते आपण ठाम बसून त्यांना ते हे त्यांना कन्व्हेशन करू. माझी विनंती असेल, जे कोणी इच्छुक असतील त्यांनी आज म्हणा उद्या म्हणा फॉर्म घ्या आणि 3 तारखेच्या अगोदर फॉर्म भरायला पाहिजे. त्यांच्याकडे जाताना आपण फॉर्म आम्ही भरला आहे, आम्हाला तिकीट द्या एवढं बोलून त्यांना आपण विनंती करायला पाहिजे आणि त्या विनंतीला त्यांनी मान दिली. मग आपण असंच मागितलं ना की असंच आपल्या काळात जातील.